सकाळची देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलंय. इथं नाश्त्याची तयारी. उपीट आवडते तेजू?
आवडतंय.
घरचा रवा आहे.
आवडतंय.
हा, एक नंबर लागतं घरच्या रव्याचं.
मम्मी पण तसंच करते.
करते ना? टमाटर घालता काय?
नाही घालत.
नाही ना? नको ना घालायला याच्यात?
नको.
डाळ ही घालूया. हं? शेंगदाणा डाळ. चला, गुड मॉर्निंग. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं जसं आंघोळ्या चालले तसं तसं चहाचा राडा आपल्या घरात असतोच असतो. आता थोडं थोडं जास्तीचंच आहे बरं का. तर ते तेजूचं चाललंय, तिला कांदा, टमाटर आणि काय का मिरची कट करायला सांगितलं तर बाळ केलं. तिला प्लास्टिकच्या चॉपिंग बोर्डवरती नाही आवडत म्हणून ताटात कट करून ह्याच्यावरती ठेवलं, सगळं उलटं काम. हां, मला पण कमेंट आलेली तेजू, पण आता आटल्या म्हटल्यानंतर मी वापरते. आणि त्याला जी सोजी काढलेले, जे गहू राहिलेलं होतं ना, जे आम्ही मैदा घेतलं होतं त्यातलं, त्याचाच रवा आहे शिल्लक, म्हणजे त्याचं. सकाळचं सगळ्यांचं आवरून झालं. विचार केलं सगळ्यांना नाश्ता काय पाहिजे, तर सगळे म्हणाले उपीट करायचं, उपीट करायचं. तर चला म्हटलं घरचा पौष्टिक रव्याचं उपीट करूया. तर भाऊंना ताईंना पण घरच्या रव्याचं उपीट आवडते, तर चला म्हटलं. तर एका बाजूला ताईंचं चहा ठेवणं चालू आहे, तर एका बाजूला माझं रवा भाजणं चालू आहे, सई परीचं मध्ये मध्ये चालू आहे आणि तेजूचं गेसिंग करणं चालू आहे. जसं जसं मला मध्ये मध्ये काम येते तसं तसं ती मला मदत करत होती बरं का. आणि तेजू आहे का आपली, लगेच ना सगळ्यामध्ये मिक्स होऊन जाते आणि एकदम कम्फर्टेबल पण वाटतं आणि तिला करमतं, हे मात्र विशेष आहे. सकाळची गडबड, प्रत्येकाला हातात हे दे ते दे, आमचं इकड तिकडचं पळापळी चालूच आहे. आमच्या आईची हे गडबड, चूल पेटू का, चूल पेटू का. आईंना मी म्हणाले की थांबा निवांत करूया, आता आम्ही दोघी आहे, जरा निवांत बसा. पण आमच्या आई साहेबांचं मन दररोजचं रुटीन त्यांचं ठरलेलं असते. माझं सकाळची देवपूजा झाली की, कपडे धुवून झाले की, आमचं चहा पाणी झाले की लगेच चूल पेटवायची ती सवय लागली. सारखं चूल पेटू का, चूल पेटू का लागलेलं होतं. पण आईंना म्हणालेले की आधी तुम्ही नाश्ता खा, सगळेच मिळून नाश्ता खाऊया आणि चहा पिऊया, त्याच्यानंतर चूल पेटूया. आणि आता आम्ही दोघे असल्यामुळे का चपाती भाकरी करायला काही अडचण येत नाही. आणि घरचा रवा आहे, पूर्ण भाजून घेतलाय आणि उपीटाची आपली तयारी पण चालू आहे. पाणी उकळलं ना मग हा रवा घालायचा आणि ह्या रव्याला ना थोडंसं जास्तच पाणी लागते बरं का, कारण की गव्हाचं प्रॉपर असा अंश असतो. जो विकतचा गव्हा असतो, गव्हाचा जो रवा असतो ना हलका फुलका असतो आणि जो घरचा असतो अगदी हेल्दी आणि जड पण असतो बरं का, पचवायची पण ह्याला भरपूर ताकद असते. परीबाईला पण जायचं होतं सबीना बघायला, सई तर सकाळ सकाळ ऑलरेडी गेली, तेव्हा परीचं आवरलं नव्हतं, तर ती तर नको म्हणाली उपीट खायला आणि तिला पाहिजे होतं चहा दूध. तर मम्मीकडनं ती घेतली चहा. तर माझ्या जावेला आणि दिराला सई परी बरं का मम्मी आणि पप्पा बोलतात आणि मला आणि ह्यांना आई बाबा बोलतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. एक प्रकारचं ना नातं, जिव्हाळा, प्रेम जर निर्माण करायचं असेल तर अशा पद्धतीने ना नातं ठेवावं लागतं. किती आवडीनं, किती काय म्हणतात जिव्हाळ्यानं मम्मी असं हाक मारतात, मम्मी आणि पप्पा छान वाटतं. काका काकीपेक्षा म्हटलं मम्मी पप्पा. आणि आमचं चौघाचा नाश्ता मी बाहेर घेणार आहे, निवांत बाहेर चुलीजवळच बसून नाश्ता खाल्ला. लागलं चूल पेटवून घेतली, भात ठेवला, भात अर्धवट शिजल्यानंतर आपलं ठेवलं नेहमीप्रमाणे तूळ कोळशावरती आणि आमचं चाललंय. सकाळचे वाजलेत बरोबर 10. चहा, नाश्ता, पाणी, धुणं, भांडी सगळं झालं. आणि स्वयंपाक करता करताच ना आम्ही दोघींनी असं मसालेच तयार केले, जसं की कांदा आणि टमाटर. आणि ह्याच्यामध्ये फक्त आता लसूण, आलं आणि किसलेलं खोबरं एवढं टाकायचं, आपलं मसाला करायचा. आणि ताई आई खात नाहीत नॉनव्हेज, त्यांच्यासाठी ग्रेव्ही करायची दुसरी. आणि तीन प्रकारचा स्वयंपाक झालाय, जसं की भाकरी आहे ज्वारीची, मकाची भाकरी आहे आणि चपाती आहे. आणि ह्यांनी आणून ठेवले मटण. तर आजच्या दिवसापासून ना मटण खायला आपल्याला चालतंय. तर हे मटण सगळं मला आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चुलीवरती प्रॉपर असं ऊन आलंय, तर आज गॅसवरतीच म्हणजे कुकरलाच लावून घेणार आहे. शिजवून घेतल्यानंतर मग दाखवते. आणि चिल्लर कंपनी पहिलं काय करतात ते बघूया आधी. आजच्या दिवशी आपल्या गावात मानाचा बोकड पडला की सगळ्याला मटणं खायला मोकळी. आज सगळ्यांच्या घरी मटणं असतात बरं का, तर आपल्याही घरी आज मटणाचा राडा आहे. तर आम्ही चपाती, भाकरी, मकाची भाकरी, ज्वारीची भाकरी मी आणि ताईंनी करून घेतली. आईने चाळून दिलं, मदत केलं. बाहेर म्हटलं आता भरपूर ऊन आहे, तर गॅसवरतीच आता आपला मटणाचा राडा करावा. तर तेजूचं इथं चाललंय अभ्यास, तर तिचा अभ्यास विथ गप्पा मारणे, आमच्या संग मिक्स होणे असं चालू आहे बरं का. चालू द्यायचा अभ्यास. विश कर. <laughs> Happy birthday Tanu. Thank you म्हण, thank you म्हण. मग आज केक आहे का नाही काकीला? मग आज बोलवणार का नाही घरी? आमच्या आज तनूचं बर्थडे आहे. तनूच्या ही कोण आहे का तनू? दीदी. आणि ही ही ती पण दीदी आहे. Very good. आज तनूचा बर्थडे. आजी पा द्यायला, आजी पा द्यायला लागली का तुला? <laughs> आज आपल्या देवळात ना मानाचा बोकड पडतो, कारण तेल लागल्यापासून ते अष्टमीपर्यंत अजिबात नॉनव्हेज, मटण, अंडी नसतं किंवा साधं कटिंग दाढी सुद्धा चालत नाही, नखं कापणे चालत नाही. ते आज ना मानकऱ्यांचं बोकड असतं, त्यांचं पडलं की बाकीच्यांना मटणं खायला मोकळे असते. आणि आज प्रत्येकांच्या घरी म्हणजे मटण वगैरे असतंच असतं, कारण की यात्रा आहे म्हटल्यानंतर सगळ्यांच्या घरी पाहुणे आहे, त्यांची सरबराई तर करायलाच पाहिजे. आणि ही जी तनू आहे का, ही तनूचा आहे आज बर्थडे. ती सांगते तिचं घर आहे गावात. खास ती ना मला असं म्हणायला आली ती की काकी, मला ब्लॉगिंगमध्ये घ्या, आज माझे बर्थडे आहे. तर तिचं मध्ये मध्ये चालू होतं. तर ती कसं थोडं थोडं बोलायला थोडंसं तिला अगदी नॉर्मल प्रॉब्लेम आहे, तरी पण ती म्हणत होती की काकी, आज मला माझा बर्थडे आहे म्हणून तुम्ही मटण करताय का, मला खूप आवडते, खूप आवडते, असं तिचं चाललं होतं. माझा लाड करा असं तिचं म्हणणं चालू होतं. तर एरवी मी चुलीवरती शिजवत असते, पण आज खूप असं ऊन होतं आणि चार माणसं आले की काम पण वाढत असतं आणि आईंना पण थोडासा आराम. आणि बाहेर पण आमचं भरपूर काम झालं बरं का. त्या मानाने ताईंनी सगळं तेवढं भाकरी, चपाती सगळं भाजून घेतलं, भात पण झालं, दुधं तापली आणि मटण काय कुकरमध्ये असं बी होतं तसं बी होतं. म्हटलं आता राहू दे. कपडे वगैरे धुवून घेतल्यानंतर ना आपलं भाजीला लागले आणि जास्त वेळ पण झाला नव्हता. त्या मानानं जरा म्हणजे लवकरच स्पीडनंच आमचं कामं झालं असं म्हटलं तर चालेल. काय नाही, फक्त सकाळचे 11 वाजले होते. पटापट एकीकडे सुकं केलं, एकीकडे आपलं रस्सा टाकला फोडणीला आणि तेजूची माझी मदत चालू आहे, जसं की कांदा आणि लिंबू कापणे. ते मला सारखं म्हणत ना तनूला आमच्या व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं. आणि बघू शकता मटणाचा रस्सा अशा क्वांटिटीमध्ये मी केले.
जास्त पातळही नाही आणि घट्ट पण नाही. हा कलर किती भारी आले. आणखीन आपली आमटी रस्सा. तर बरेच कमेंट आलते की ताई तुम्ही रस्सा बोलत जा मटणाला, तर रस्सा बघू शकता. आणखीन कड नाही काय नाही, आणि पर फक्त एवढंच की गरम पाणी मी ह्याला वापरले, त्यामुळे बघू शकता कड अगदी मस्त आणि क्वांटिटी पण छान झाली अगदी. आणि इकडं आपलं सुक्कं झणझणीत. तनूचं बड्डे म्हणून आज काकीनं मटण केले. हा, आणि आईंचं, ताईंचं, सईचं तर इथे आहे हे. तर ह्यांचं पण मस्त झणझणीत. आणि चुलीवरती सकाळी भात भाकरी करायच्या अगोदर भात वगैरे बनवले. तर आजचं आज प्रॉपर असं स्वयंपाक आहे. तेजूचं झालं इथं कट करणं, कांदा लिंबू. तर सगळे आम्ही आता जेवून घेणार आहे आधी, कारण की सगळ्यांनाच भूक लागली. तर हे पण बंद करून घेते, जास्त कोरडं पण व्हायला नको. दुपारी मस्तपैकी सगळ्यांची जेवणं झाले. जेवल्यानंतर तुम्हाला खरं खरं सांगते, जेवढी भांडी पडली होती दोघींनी ठेवली. असं विचार केलो की 4 वाजता घासूया, 4 वाजता तर 4 वाजता ठीक आहे. सगळ्यांनी मस्तपैकी झोप काढून आराम केली, कारण की तेवढं उष्णता आणि ऊन भरपूर आहे, त्यामुळं बाहेर पडायचा निर्णय आम्ही घेतलाच नाही. आणि दोघी आहे म्हटल्यानंतर कुठल्याच कामाला उशीर लागत नाही बरं का. आणि इथं ह्यांचं चाललंय मळ्याला जायच्या अगोदर आंबे पिकलेत का नाही चाचपायचं. सकाळीच माझ्या सई आणि परी मागं लागली होती की आई आपण आंबे पिकलेत का बघूया, तरी पण मी म्हटले बाबा आल्यावर बघूया. काय होते सारखं सारखं त्याला हात लावले ना आंब्याला डागं पडतात आणि आंबे नासू शकतात. एकतर मुलका मागायचे, तर 2च आंबे पिकलेले होते. तर इथं सगळ्या चिल्लर कंपनी झोपलेली आहे, त्यांचं काय तर काय चालू आहे. आणि कापून कापून प्रत्येकाला ह्यांनी पिसे देत होते. आणि इतकं गोड आंबा होता ना, खरंच खूप गोड आहे. इतकं पण पिकलेला नव्हता, पण इतकं गोड होता. मी म्हणते पिकल्यानंतर किती गोड लागेल. आणि ह्यांचं कापणं चालू आहे. आपल्या तेजूची बॅग <laughs> ह्यांच्या साईडलाच आहे. मुलांचं काय तर काय उचकणं पचकणं चालू असते. आमचं घर आहे ना आता सध्या लग्न घरासारखं गच्च भरले आणि इतकं छान वाटते ना, टुमटुमीत भरलेलं घर असं वाटते. आणि 4 वाजलेत म्हटल्यानंतर चहा तर सगळ्यांचा व्हायलाच पाहिजे. तर इथं आमचं सगळ्यांचं चाललंय चहा. तर आधी भावना ह्यांना देऊन मग आमचं आम्ही कसं मी ताई आणि आई पितोय, तेजू तर आपली चहा पित नाही. आणि चहा पित पित आमच्या गप्पा असतात बरं का, निवांत बसून आपलं. संध्याकाळचं चहा पाणी वगैरे सगळं आवरलं, घर अगदी असं क्लीन क्लीन करून टाकलं. आणि असं बाकीचं काय आता काम नाही. सईपरीचं आवरणं चालू आहे, तेजू तेजी करते हेअरस्टाईल. गावात आहे ना छबीना बघण्यासाठी बरंच असे कमेंट आले होते की सबीना का छबीना. मला इथं आल्यानंतर कडे बरेच प्रश्न पडायचं, कारण की आई ताई वगैरे जेव्हा बोलायचं ना सबीना सबीना करायचे आणि आमच्या इकडे छबीना म्हणायचे. पण मी गप्पच बसायचे, प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते ना त्यामुळं. तर खरंच छबीनाच म्हणतात बरं का, आमच्याकडे पण छबीनाच म्हणतात. तर 7ला छबीना निघणार आहे. तर हे पोरं आता 5:30 वाजल्यापासून तयार ह्यांची चालू आहे. तयार होईपर्यंत ह्यांना 6:30 वाजतात. असू दे, काल जसं मी जावांना बोलवले चहा कॉफीसाठी तसं तेही आम्हा दोघींना आज बोलवले. तर मी आणि ताई चाललोय चहा पिण्यासाठी त्यांच्या घरी.
तेजूला विचारलं आम्ही, चल म्हटलं थोडंसं वेगळं चेंज, बाहेर जाऊया. आणि नाही म्हणाली ती, कारण की सईचं तिचं काय तर हेअरस्टाईल हेअरस्टाईल चाललं होतं बहिणी बहिणीचं. म्हटलं आता राहू दे, तिची इच्छा नाही तर नकोच म्हटलं. आणि आम्ही दोघे चाललोय. संध्याकाळचे 6 वाजलेत, बघू शकता भरपूर असं ऊन आहे. आणखी इकडं ना झाडांना पाणी घालणं चालू आहे. जितकं उन्हाळ्यात पाणी घाललं तितकं ना पाणी मुरा लागले, इतकं आपल्यात ऊन आहे. बघू शकता झाडं आपले नुसते सुकले सुकले गत झालेत. बरंच पाणी असते तरी बी सुकल्या का. पण काल ते पुढच्या झाडांना पाणी दिलेलं.
आई, ही अगरबत्ती लावली.
हो, कुठलं?
ही मी अगरबत्ती लावली. ही आम्ही धपाट्यात कापण्याचा दिवस ठेवलाय.
अगो बाय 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 बाय, भैरवनाथ भैरवनाथ खेळले ते.
ह्याच्यावर सिद्धनाथ बसलाय.
सिद्धनाथ घोडा असते मग घोडा ठेवलाय. काय तरच असतंय बाई पोरींचं. आणि आपल्या पपईचे झाड.
ही धपाट ही दुसऱ्यांनी आणल्यात आणि ही दीदीनं आणलं आणि इथलं खालचं ती माझं आहे.
हा होय, इथं सई हेअरस्टाईल. आणि ह्या मांजराचे किती ग बाई लाड. हा तर सईनं असं घातले तेजूला वेणी. चांगलं घातलीस की. त्या दिवशी मामीला पण छान घातली होती का तेजू?
ह्या तेजू दीदी,
लय वेळ लावते.
पण लहान आहे ना, पण छान घातले.
तेजू दीदी मागं घेताना घेतलं झाडलो.
असो असो.
लागले.
उशीर लागला यायला, उशीर लागला. काय चाललंय मळ्याकडं? बांध जाळायचं काय
घाण काढायची बांधावरती.
झालं का नाही अजून?
चालू आहे, होतंय कुठलं.
काय आई, सकाळपेक्षा 4 वाजताच ऊन जास्त आहे.
काय?
कुऱ्हाड आहे कुऱ्हाड, बांध ती हे करायचं चालू आहे. अगो बाई, दांड तुटला, कुजला. <laughs> त्याला बसवूनच आणा आता दुसरं.
असू दे, ठेवते तिथं, असू दे ते कुदळीचं ते सगळं मापाला असं.
एकदमच एकदमच हे करून आणा. ए सगळ्या कसं तयार झालंय बघू. सई परे परे थांब के. किती रुपये घेतले आज?
इथं उभा राहा.
50.
कोण दिले आज पैसे?
अजून घ्यायचंय.
आज मम्मी ना गावात.
अजून 50 घ्यायचंय.
अजून 50 पप्पाकडे जावा आता. काय जास्ती पण खर्च करत बसायचं नाही.
आता बाबा आल्यावर बाबांकडे.
<laughs> नाही, ज्यूस सोडून दुसरं काय आहे अजून गावात?
आला की आता.
का कुठले कुठले गाड्या आले ते?
खेळत बसू नका, डोसाही खाऊ नका, कशाला
शी, डोसा नको खाऊ गाड्यावरच.
ह्याच्यात पण खेळू नका, ती उड्या पिड्या मारू नका.
हा.
परी आज जम्पिंग जपान नको ग परी.
पाळण्यात खेळणार आहे ना ग.
वंशिका काय ग?
पाळणा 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 बसणार आहे, पण अहो, एकाच 50.
वर्षिका तू बी उड्या मारलीस काय?
होय.
अरे देवा, काय उड्या मार, पैसे देऊन उड्या मारायचं बघा आई.
हा?
ती जम्पिंग जपांग नाही का, पैसे द्यायचं आणि उड्या मारून यायचं.
ती आपोआप उचलतंय.
आपण 20 रुपये आहेत बघ.
हा हा, मग घरात उड्या मारत जावा की.
कशाला 20 रुपये? घरात उड्या मारायची.
ही
<laughs>
हा.
आपली ताकद लावायला लागते.
हा
इकडे जावा.
तिकडून चली.
ए रहित ना कशाला, रस्त्यावर जावा की. हा ए एकामेकाला मिळून जाऊन मिळून या. काय सांगते?
चला, पोरी चालले जत्रेला. म्हणलं उद्यासाठी उडीद वडा करावा नाश्त्यासाठी, तर असं चांगलं एक अर्धा किलो उडीद डाळ घेतलंय. आणि तुम्ही म्हणता यात लिंबाचा पाला एवढं कसं आहे, तुम्हाला तर माहिती आहे मी जेव्हा डाळी असं म्हणजे साठवून ठेवते त्यावेळेस लिंबाचा पाला असं ठेवत असते, तेव्हा लिंबाचा पाला फ्रेश असतो. आता हा वाळला आहे त्याच्यामुळे डाळ आहे अशी राहते, किडत नाही वगैरे काही नाही. आता हे निवडून ना भिजत घालते. आणि जिथं चहा प्यायला आम्ही दोघं गेलो होतो ना, अर्धवट सोडून मी घरी आलेले. नळाला पाणी आलं, नळाला पाणी भरून थोडंसं झाडांना पाणी घालून मी गेले परत तिथं चहा पिण्यासाठी. तिथलं हळदी कुंकू झालं, लागलंच आता उडीद डाळ भिजत घालणार आहे मेंदूवडा करण्यासाठी. सईच्या बड्डेच्या वेळेस काय करायचं झालं नाही, म्हणलं आता सगळेच घरात आहेत तर नाश्त्यासाठी आज मेंदूवडाच बनवावं म्हणजे उद्याच्याला. तर तयारी करून ठेवते, भिजवून ठेवते. स्वयंपाकाचं काय आज काय टेन्शन नाही. चपाती आहे, मकाची भाकरी आहे, परत ज्वारीची भाकरी आहे. आणि तिघं बाहेर जेवण्यासाठी जाणार आहेत, म्हणजे भाऊ माझे मोठे दीर ह्यांनी आणि सत्य माझे पुतना. इतका लाजाळू प्राणी आहे, अजिबात व्हिडिओमध्ये येत नाही. आणि तेजूचं बोललं तर तेजूला विचारलंय, पाहुणे आहे शेवटी, तिला पण विचारणं गरजेचं आहे खातेस काय म्हणून. आणि जे नॉनव्हेज खात नाहीत तर त्यांच्यासाठी पण थोडंसं असं रस्सा आहे नॉर्मल, थोडंसं उरलं आणि दूध असतं संध्याकाळच्या वेळेस आईंना असंही. तर विचारायचं त्यांना आणखीन एक भाजी करायचं का, बास तेवढंच. बाकीचं जर बघायला गेलं तर सगळं आहे. आणि सईपरी गावात गेलेत, एक एक दोन दोन ग्लास त्यांचा ज्यूस वगैरे पिणं चालू असते. नॉर्मल हलकंसं असं काहीतरी घरात खातात. तर आता स्वयंपाकाचं बोललं टेन्शन नाही. तर नाश्त्याची तयारी आताच करून ठेवते, जसं की लसूण सोलून ठेवणे, मिरच्या वगैरे निवडून ठेवणे, ते एका सगळं एका प्लेटमध्ये ठेवते चटणीचं. म्हणजे सकाळी मला उठलं की घाई अजिबात होत नाही. आणि ह्यांच्याकडनं लागलंच नारळ सुद्धा सोलून घेते, नारळ तर आपल्या घरचंच आहे. चला तर पुढची कामं करून घेऊ. सईपरी तर त्यांचं ते एन्जॉय करायला गेले गावात, त्यांचं बरं आहे. मी ह्यांना बोलले आज किंवा उद्या आम्हाला पण सगळ्यांना घरी ना ज्यूस पाहिजे, आणि हे आणतात सुद्धा, त्याचा काही प्रश्न काहीच नाही. लागलंच नारळ पण सोलून घेते आणि पूर्ण काढून पण घेते. आज कुऱ्हाड आपली तुटली मळ्यात, अंगावर तर पडला नाही ना तुटल्यावर?
नाही.
कसले मोठी झाडं काढताना तुटली का बारके?
थापा तोडताना कुठं?
हे सावकाश बाबा. झाली की नाही साफसफाई अजून मळ्यातली?
नाही.
अहो मळ्याला नाही की आपलं कडवाळ हे बघायला जायचं. कधी खुरप्यात बाया लावायच्या त्या?
बघूया, सांगते.
मग या ही होते पालखी होते की मग उद्या शनिवार.
मग आता सांगून ठेवायला लागेल त्यांना.
हिंमत तर सांगितले मी काल.
सांगितलंय.
गुतले पण कुठंतरी, अजून एकदा सांगायला लागतंय. किती बायाच काम आहे?
दोन चार बाया सांगायच्या.
दोन चार, मी एक आहे पाच. एका दिवसात व्हायसारखं आहे काय?
होईल की.
होय, दाट नाही काय गवतलंय?
त्यांना हलवून घे.
घ्यायचं नुसतं.
फरक पडते ना.
हम्म.
आणि चिकन गुन्ह्याचं ह्यांची बोटं पण ना आणखी असं जास्त असं काम करत नाहीत अजून, तरी पण कसं मळ्यात काम करतात, काम आहे ते. दांड बसून घ्या आधी, आपल्या कामाचं कुऱ्हाड आहे. सावकाश. आणि घरचे नारळ पण ना खूप कठीण असतात, त्याच्यावरचे डिंक वगैरे बरंच काय काय येते. आज आम्हाला स्वयंपाकाला सुट्टी काय, आज निवांत आहे आम्ही. आता तुम्ही तिघं बाहेर, आम्हाला आहे चपाती. आज आपल्या यात्रेचा ना तिसरा दिवस आहे. आमच्या मोठ्यांचं काय काम नसतं. अष्टमीला जे देवाचं दर्शन करून येतो, नैवेद्य वगैरे करतो, अक्षदा टाकून येतो, त्याच्यानंतर का आम्ही जात नाही. तर सगळं काम जे आहे ह्या छोट्या मुलांचं आहे. आणि जे परगावचे लोक येतात, जसं की त्यांना जसं जसं वेळ मिळेल तसं दर्शन करून करून जातात. अशी गावात गर्दी आणि भक्तिमय वातावरण. आणि ह्या वर्षी सगळ्यांना सुट्ट्या असल्यामुळे सगळे मुलं अगदी फ्री आहेत, खेळायला मोकळे. कितीही जर मुलं मोठी झाली, उड्या मारायचं काहींचं कमी होत नाही. आमचं असं म्हणणं होते की पैसे देऊन नुसतं काय उड्या मारायला जात आहे, तर परी म्हणते की आई हे उड्या मारणं हे खूप वेगळंच असतं. सई माझी गेल्या वर्षी अजिबात जात नव्हती या जम्पिंग जपांगमध्ये, पण काय झालंय परीचं आणि इतर मुलांचं बघून तिला सुद्धा राहावेना झालंय. तर आयुष्यात एन्जॉय काय करायचं खरंच या मुलांकडे बघून ना करायला म्हणजे मन होते बरं का. आणि रात्रीचा सबीना, सकाळ सकाळी सबीना बघायला जाते परी, परी जाते, सई जाते. शक्यतो परी दांडीच मारते, सई जाते जाते. सकाळचं पण बघायला जाते. सकाळ थोडंसं ऊन असतं, पण रात्रीच्या वेळेस ही विद्युत रोषणाई आणि वातावरण गार असतं आणि बरेच लोक असं गावात निवांत बसायला येतात. आणि खेळ म्हणजे शेतावरचे वाडीवरचे बरेच बायका आणि माणसं सबीना बघायला जातात बरं का. दरवर्षी मी सुद्धा बघायला जायची, पण ह्या वर्षी मला अजिबात वेळच मिळेना सबीना बघायला, त्यामुळं म्हटलं राहू दे. असं म्हणजे मुलांना बघायला आवडतं, बघू शकता. प्रत्येक जण ढोल घेतलंय वाजवायला, ज्याची त्याची इच्छा, आपलं आपलं घरनं आणतात. तुम्हाला खरं सांगू का, ढोल वाजवण्यासाठी स्वतः स्वखर्चाने खास यात्रेत वाजवण्यासाठी असं ढोल आणतात बरं का मुलं. आणि बरीच गर्दी आहे आज पण, काल पण बरीच गर्दी होतीच होती, आज पण आहे. तर पूर्ण मंदिराला वेढा मारतात असं वड्यातून, म्हणजे काय प्रोसेस असते मला माहित नाही, वड्यापर्यंत जातात, परत तिथून येतात आणि पायघड्या असतात. आणि वातावरण किती छान.
खेळलो जम्पिंग जपांग भेळ.
ए कुठला ज्यूस प्यायला ग?
ज्यूस.
स्ट्रॉबेरी कुठला? हा पायनॅपल पार्सल आणलं काय?
पायनॅपल.
कशाच आहे?
भेळ.
अरे देवा, आता काय जेवायची दीदी ग मग?
काय नाही अगं, खाऊ एकटी खाणार आहे मी, हे नको म्हणली तरी थोडं खाल्लं ते.
आणि तुमच्यासाठी आम्ही जेवायला थांबलो की.
काय प्लेट.
प्लेट आण परू, प्लेट आण, प्लेट प्लेट प्लेट. जेवूया आपण आई. भेळ खाऊन आले त्या भेळ. हो, जेवायला थांब.
मुलांसाठी थांबलं होतं जेवण्यासाठी, तर पोरं ज्यूस भेळ खाऊन आणि घरी पार्सल. हा, आणि कपडे पण चेंज करून घ्या, गरम होते. चला तर आम्ही पण जेवण घेतो. बाकीचे सगळे जेवण करून आलेत घरातले सगळे, फक्त मी, ताई, आई तिघच राहिलं आणि तेजू. तेजू भेळ राहू दे, जेवण करू आपण. हं? चला तर असा दिवसभराचा रुटीन होता. तर कसा वाटला व्हिडिओ ते तर नक्कीच सांगा सांगा. आणि जे कोणी नवीन आहे व्हिडिओला लाईक, शेअर,
सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.